मॅडम, आपलं पूर्ण नाव, आपण कुठून आहात, बाय बॅकग्राऊंड काय करत आहात आणि आपले ग्रेट कोच कोण आहेत?
सर, माझं नाव संगीता कृष्णा कडव. मी गोंदियावरून आहे. पोलीस विभागामध्ये आहे आणि माझे ग्रेट कोच आहेत Shri Ramesh Singh Solanki sir, Reena Chavan ma'am.
Yes, great असे कोच आहेत Reena Chavan madam, Singh Sonawane sir. Yes madam, किती दिवस झाले या परिवाराशी जोडलेला आहात आणि काय कारण होतं?
सर, 8 महिने झाले.
8 महिने झाले. आणि काय कारण होतं मॅडम?
माझं वाढलेलं वेट होतं सर. मला थायरॉइडचा प्रॉब्लेम होता आणि मला पायऱ्या चढता येत नव्हत्या.
येस, वाढतं वेट, त्याचबरोबर थायरॉइडचा प्रॉब्लेम आणि बाकी इतरही चॅलेंजेस सुरू झाले होते. तर मॅडम, किती वेट होतं आपलं या परिवारामध्ये येण्यापूर्वी?
तर 86 kg weight होतं माझं.
86 किलो आणि 8 महिने झालेले आहेत मॅडम मध्ये या जोडून या परिवाराशी. किती केजीचा फॅट लॉस झालाय मॅडम?
सर, 23 kgचा, आता 63 kg weight आहे. आणि 4 marathon मी अटेंड केल्या, त्यामध्येच माझा वेट 3 महिन्यामध्येच माझा वेट कमी झाला.
Great, great madam. Yes, 23 केजीचा फॅट लॉस. तर पाहू शकता, 86 किलो असताना मॅडम कशा दिसत असतील आणि आता 23 केजीचा फॅट लॉस करून आपण पाहतो मॅडमच्या चेहऱ्यावरचं हास्य की हा सर्व बदल झालेला आहे. तो सर्व कशामुळे झाला असं वाटतंय मॅडम आपल्याला?
बरोबर सर, जगातील नंबर 1 सगळं संतुलित आहार, त्यामुळे कोचच्या मार्गदर्शनामध्ये फॉर्म्युला 2 सुद्धा घेतलेला आहे. आणि मला 19 वर्षापासून डिलिव्हरी, आफ्टर डिलिव्हरी थायरॉइड झालं होतं आणि ते 19 वर्ष झालं. माझा मुलगा आता 19 वर्षाचा आहे. तेव्हापासून थायरॉइड होतं मला. ते थायरॉइड परिपूर्ण नील झालेलं आहे. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार मी गोळी सुद्धा बंद केलेली आहे.
येस, तर हा मॅडमचा पर्सनल डिस्क्लेमर आहे. तर 19 वर्षापासूनचा असलेला त्रास थायरॉइडचा, तर पाहू शकता की फक्त आपण आपलं जे काही दैनंदिन लाईफस्टाईल चेंज करतोय त्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम मॅडमचा क्लिअर झालेला आहे. तर या ठिकाणी डॉक्टरांच्या सल्ल्यानं मॅडमनं जे काही मेडिसिन आहेत ते बंद केलेले आहेत आणि हा छान असा बदल त्यांच्यात झालेला आहे. त्याचबरोबर जे काही त्यांचा फॅट लॉस झालेला आहे, तर फॅट लॉसमुळं सर्व गोष्टी शक्य झालेल्या आहेत. येस मॅडम, तर हे जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आपल्यासोबत आहे. आपण छातीठोकपणे प्रत्येकजण सांगत असतो, कारण की जे काही बदल होत आहेत हे तुमचं त्याच्यामुळेच होत आहे. फक्त वर्कआउट करून हे साध्य होत नाही, तर वर्कआउट सोबत आपल्याला प्रॉपर न्यूट्रिशन देणं अतिशय महत्वाचं आहे. येस मॅडम, तर आता तुम्ही काय या ठिकाणी जे काही परिवारामध्ये जॉईन झाल्यानंतर तुमच्या परिवारामध्ये किंवा किचनमध्ये काय बदल केला?
परिपूर्ण बदल झालेला आहे सर. कारण आधी आमचं ऍक्च्युली जे पोलीस डिपार्टमेंटमुळे केव्हा पण 24 आवर्स ड्युटी असते, त्यामुळे कधी काय खायचं, जे आउटिंगला गेल्यानंतर जे मिळेल ते खायचं. त्यामुळे कॅलरी मॅनेजमेंट राहत नाही जरी आपण डाएट केलं तरी पण. आणि याआधी मी जिम लावलेलं एक वर्ष, योगा केल्या, सायकलिंग केली, वॉकिंग केली 10-10 किलोमीटर, पण काही प्रॉब्लेम म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्हच झाला नाही माझा. परंतु या फॅमिलीमध्ये आल्यानंतर अगदी 3 महिन्यामध्ये माझं वेट कमी झालं, थायरॉइड कमी झालं. थायरॉइडसाठी हर्बल कंट्रोल घेतलं मी. आणि मेन माझं वय 53 वर्ष आहे आणि त्यामुळे मला आता पायऱ्या चढताना मला खूपच त्रास व्हायचा, अगदी रॅलिंग पकडून चालावं लागायचं. आणि आता एकदम त्यासाठी मी कॅल्शियम जॉईंट सपोर्ट घेतलं आणि काहीही त्रास नाही. मला असं वाटतच नाही मला आता याच्या आधी कुठला तरी त्रास होता, म्हणजे पायऱ्या चढायला किंवा काहीही नाही. एवढं एन्जॉयफुल लाईफ झालेली आहे. आणि माझे मी जॉईन झाल्यानंतर मिस्टर सुद्धा जॉईन झाले. त्यांना काही दाताचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे एक दात काढल्यामुळे त्यांना डोळ्याचा प्रॉब्लेम झाला होता आणि एका डोळ्याला त्यांना फारच कमी दिसत होतं, म्हणजे चष्मा लावल्याशिवाय त्यांना दिसायचं नाही. पण आता त्यांच्या डोळ्याला एकदम परिपूर्ण दिसते. म्हणजे किचनमध्ये आम्ही आमचा बदल केलेला, आम्ही 2 टाइम शेक घेतोय आणि तळलेलं गोड पदार्थ परिपूर्ण बंद केलेत.
Yes yes. तर पाहू शकता की मॅडम पोलीस बॅकग्राऊंडला आहेत आणि पूर्णतः लाईफस्टाईल म्हणजे चुकीच्या पद्धतीने चालली होती. आपण जे काही दैनंदिन करत असतो खाणंपिन, तर त्याच्यामध्ये अजिबात कोणतंही तारतम्य नसतं किंवा आपण कोणतीही वेळ पाळत नाही. परंतु याला बंधन घातलं ह्या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आणि आपण स्वतःलाच आपल्या बंधन घालत असतो आणि प्रत्येक जसा टाइम मिळेल तसा आपण फॉलो करत असतो. तर मॅडमना आज तेच करतायत मॅडम. आणि त्याच्यामध्ये आता तुम्हाला वेळ मिळतो का मॅडम? आता ह्या सर्व गोष्टी करताय तुम्ही?
बिलकुल सर, वेळ तर काढावाच लागेल, कारण स्वतःला फिट ठेवायचं तर वेळ काढावीच लागेल. आणि सेकंड थिंग की मी बाहेर जेव्हा जाते तर मला चिंता नसते की बाहेर मला काही खायला मिळेल, काहीतरी मला वेगळं म्हणजे बाहेर जे मिळेल ते खावं लागेल, कारण माझ्या बॅगमध्ये नेहमी सकसंतुलित आहार असतो आणि मला टेन्शन नसते की मला जेवायला दुसरं काही खावं लागेल. बिलकुल एकदम हेल्दी जेवण, हेल्दी नाश्ता माझ्याजवळ एनी how असते.
Yes. आपल्यासोबत हेल्दी जेवण आणि हेल्दी नाश्ता असतोय नेहमी. येस, खूप छान. हा सर्व बदल आता तुम्ही स्वतःमध्ये नाही केला, तर तुमच्या परिवारामध्ये तुमचे मिस्टरही स्वतः जॉईन असतात. येस. तर आपण स्वतः फिट नाही व्हायचं, तर आपली पूर्ण फॅमिली फिट व्हायची आणि आम्ही तुमचा एन्जॉयमेंट पाहतो मॅडम. तुम्ही सर्व गोष्टी एन्जॉय करत असता. वर्कआउट असेल किंवा वर्कआउट नंतरचं एन्जॉयमेंट असेल, अगदी खुलके एन्जॉय करत असता तुम्ही सर्व गोष्टी. येस, खूप छान. तर तुम्ही आज या ठिकाणी जे काही पोलीस बॅकग्राऊंडला असतील किंवा ज्या काही महिला असतील, तर आरोग्याबाबत काय संदेश देताल तुम्ही?
बरोबर सर. महिला फॅमिलीमध्ये सर्वांची काळजी घेते सर, पण स्वतःच्या काळजीकडे तिचं दुर्लक्ष असते. त्यामुळे महिलांना तिचं काही दुखतही असलं तरी सुद्धा ती उठून तिला करावीच लागतं. म्हणून तिने स्वतःला फिट ठेवणं खूप गरजेचं आहे. घरातील महिला समजा जर फिट असली तर पूर्ण फॅमिली फिट असते आणि हेल्दी असते.
येस, खूप छान असा संदेश दिलेला आहे. नक्कीच आजचा तुमचा एक्सपिरियन्स जो आहे तो महिलांसाठी प्रेरणादायी असणार आहे. एवढं बिझी शेड्यूल असतानाही तुम्ही स्वतःसाठी 1 तास वेळ देताय सकाळी आणि त्याबद्दल आणि आजचा अनुभव तुम्ही शेअर केला त्याबद्दल रॉयल फिटनेस परिवारतर्फे खूप खूप धन्यवाद madam. Yes, thank you madam.
Thank you sir.
Yes, thank you. Yes. या.